नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे, चारही एक्झामिनेशनच्या ज्या डेट्स आहेत त्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये फक्त सिडकोची डेट त्यांनी 5 ते 31 जुलैमध्ये कधी होऊ शकते असं सांगितलेलं आहे. पण बाकीच्या तीन एक्झामिनेशन जे आहे, महाट्रान्सको असेल, NMMC असेल, बरोबर आहे, तर याच्या मात्र तारखा आलेल्या आहेत. त्याच्यामुळे सायमल्टेनियसली आपल्याला एक्झाम द्यावी लागणार आहे. आणि या केसमध्ये स्पेसिफिकली पॅरलली कसा अभ्यास करायचा हे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंय. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये त्याची लिंक आहे, नक्की तो व्हिडिओ बघा. ओके, या पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये विदाऊट वेस्टिंग टाइम एकदम शॉर्टमध्ये मी तुम्हाला काही स्पेसिफिक इम्पॉर्टंट माहिती सांगणार आहे की मल्टीटास्किंग किंवा ह्याच्या काही खूप सारे एक्झामिनेशन आलेले आहेत, cidco असेल, NMMC असेल, MIDC असेल, महाट्रान्सको असेल, आतापर्यंत ज्या काही एक्झाम झाल्या त्याच्यामध्ये डेट्स एवढ्या जवळजवळ किंवा क्लोज नव्हत्या. तर आता मात्र त्या डेट क्लोज आहेत. साधारणतः जुलै ऑगस्टमध्ये आपल्याला ह्या एक्झाम द्यायच्या आहेत. जे सिव्हिल इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहेत तर त्यांच्यासाठी महत्वाचं हे आहे की त्यांनी या चारही एक्झामला सायमल्टेनियसली हँडल करायचंय. म्हणजे मल्टिपल एक्झाम्स आहेत तुमच्या, तर याला कसं टॅकल करायचं, कसं हँडल करायचं आणि स्मार्ट वेनी एक शॉर्ट टाइम पिरियडमध्ये कशी रिव्हिजन, टेस्ट आणि रिझल्ट आणायचा याच्यावरती आपण बोलणार आहोत, तेही एकदम थोडक्यात. ओके, तर डेफिनेटली लास्ट मंथची जी ब्लू प्रिंट आहे ती तुमची तुमची तुमच्याकडे असायला पाहिजे आणि त्याच्यानुसार एक्झिक्यूट करायला पाहिजे. त्याच्यामध्ये फक्त काही ॲड ऑन करायचं आहे आपल्याला, त्या गोष्टी मी सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांनाही सांगा आणि लाईक करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली ADR ची जी बॅच आहे, all direct recruitment, WRD JE असेल, WCD JE असेल किंवा इवन दो PWD JE असेल, तर या सगळ्या एक्झामसाठी एक कॉमन बॅच ऑनलाईन ऑफलाईन मोडमध्ये अवेलेबल आहे. आमचे जे IVR number आहेत त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता, 9699897070 किंवा 7887811411. ओके, डिटेल तुम्हाला आमची टीम कम्युनिकेट करेल. चला आपल्या मुद्द्यावरती येऊया. सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला या सगळ्या एक्झाम म्हणजे चार एक्झाम जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये हँडल करायच्या, टॅकल करायच्या आहेत. ओके, तर फायनल मंथची जी ब्ल्यू प्रिंट आहे ती आपली असली पाहिजे आणि त्याच्यानुसार आपल्याला काम करावं लागणार आहे. ओके, मग कशा पद्धतीने कॉमनली या सगळ्या हँडल करायच्या, काय पर्टिक्युलर स्ट्रॅटेजी असली पाहिजे? तर एक सगळ्यात महत्वाचं की एक्झामचं कॅलेंडर तुमच्या समोर असलं पाहिजे की नेमक्या एक्झाम्स काय आहेत. आपल्याला माहिती आहे सगळ्यात पहिले cidco, महाट्रान्सको, त्यानंतर NMMC आणि MIDC हा एक फ्लो आहे. आता तुम्ही म्हणाल सर सिडकोचं तर अजून काही आलेलं नाही, पण त्यांनी ज्या डेट दिलेल्या आहेत त्या डेट दिलेल्या आहेत 5 ते 31 जुलै. आजची 20 तारीख आहे, एखाद्या वेळेस 5 तारखेला जर एक्झाम आली तर मे बी होऊ शकतं, पण तेवढं शक्य नाही. तरी आपण कन्सिडर करूया की त्यांनी 5 ते 31 जुलै, पण जुलै महिन्यामध्येच असणार आहे. त्याच्यामुळे जुलै महिन्यामध्ये cidco आहे तुमची, महाट्रान्सको आहे आणि NMMC सुद्धा आहे. राहिला MIDC, ती पुढच्या महिन्यात आहे. तर 3 एक्झाम तुम्हाला एका महिन्यामध्ये द्यायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या एक्झामच्या कॅलेंडरला तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजून घ्यावं लागेल. ओके, तर स्पेसिफिकली ह्या जर डेट आपण बघितल्या तर या डेटनुसार टेंटेटिव्ह डेट जर आपण कन्सिडर केले, मी आता परत एकदा सांगतो की सिडकोला आम्ही 5 तारीख कन्सिडर केली, जर ती 31 पर्यंत कधी अधेमध्ये आली तर तेवढा बोनस पिरियड मिळेल आपल्याला त्या एक्झाम पुरता. ओके, आणि ज्या विद्यार्थ्यांनी सिडकोचा फॉर्मच भरला नसेल त्यांना जे सर्टिफिकेट वगैरे पाहिजे होतं, ओके, तर त्यांच्यासाठी एकदम गोल्डन अपॉर्च्युनिटी राहिलेल्या 3 एक्झामवरती ते फोकस करू शकतात. ओके, तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, जर आपण कन्सिडर केले की बाबा आली 5 तारीख सिडकोची, तर सगळ्यात पहिले cidco असणार आहे आणि त्यानंतर महाट्रान्सको असणार आहे. याच्यामध्ये एकाच दिवसाचा फरक राहील, पण असं होण्याचे चान्सेस एकदम कमी आहेत, कारण सिडकोची एक्झाम जी आहे त्याच्यानंतर होऊ शकते. त्याच्यामुळे इथे आपल्याला असं कन्सिडर करावं लागेल की सगळ्यात पहिलं टार्गेट जे आहे आपलं महाट्रान्सको असणार आहे. महाट्रान्सकोचा पॅटर्न समजून घ्या, तिथे टेक्निकलचं वेटेज वेगळं आहे, नॉन टेक्निकलमध्येही काही पर्टिक्युलर टॉपिक नाही आहेत. त्याच्यामुळे हा जो पर्टिक्युलर महाट्रान्सकोचा भाग आहे त्याचे अभ्यास करताना तुम्हाला त्या गोष्टी लक्षात ठेवावं लागेल की व्हॅल्युएशन तुमचं टेक्निकलचं जास्त आहे. त्यानंतर महाट्रान्सकोची एक्झाम आणि NMMC ची एक्झाम आहे याच्यामधला जे स्टार्टिंगची डेट आपण कन्सिडर करूया, याच्यामध्ये 9 दिवसाचा गॅप आहे. ओके, म्हणजे तुमचं महाट्रान्सकोची एक्झाम झाली तर महाट्रान्सको टेक्निकल वेटेज जास्त, पण त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही NMMC वरती शिफ्ट होताय त्यावेळेला NMMCच्या हिशोबाने जे पेंडिंग पर्टिक्युलर टॉपिक्स आहेत किंवा ॲड ऑन झालेले टॉपिक्स आहेत त्यानुसार तुम्हाला या 9 दिवसामध्ये रिवाईजही करावं लागेल, ॲडिशनल टॉपिक असेल वेगळे तर तेही करावं लागेल आणि प्रॅक्टिस सुद्धा करावी लागेल टेस्टची. येतंय लक्षात? आणि त्यानंतर NMMC ची जी एक्झामिनेशन एंड होणार ज्या काही सगळ्या शिफ्ट झाल्यानंतर, त्यानंतर जुलैमध्ये तुमच्याकडे पर्टिक्युलर सॉरी ऑगस्टमध्ये MIDC ची एक्झाम आहे, त्याला मात्र आपल्याकडे 18 दिवस असणार आहे. याच्यामध्ये टेक्निकलमध्येही वेगळे सब्जेक्ट आहे, नॉन टेक्निकलमध्ये सुद्धा MIDC act किंवा RTI RTS act याच्यामध्ये आहे, सर्व्हिस ऍक्ट आहे, बरोबर आहे. तर त्याच्यासाठी दिवस आपल्याला अवेलेबल आहेत. महत्वाचं काय तर डे 0 पासनं तर शेवटची जी MIDC ची एक्झामिनेशन आहे याच्यामध्ये कुठल्या एक्झामला किती ड्युरेशन लागू शकतं हे कॅलेंडर तुम्हाला माहिती असलं पाहिजे, कारण त्याच्यानुसार आपल्याला दिवसाचं नियोजन करायचं आहे. आता राहिलाय भाग की कुठल्या एक्झामला ॲडिशनल टॉपिक आहेत, तर काही एक्झामला ॲडिशनल टॉपिक्स आहेत पण most of the technical subject जे आहेत ते सगळ्या चारही एक्झामला सारखे आहेत. त्याच्यामुळे त्याच्यावरती फक्त काय करावं लागणार तुम्हाला, रिव्हिजन आणि टेस्ट एवढं करावं लागेल. पण जे डिफरंट टॉपिक्स आहेत, फॉर एक्झाम्पल टेक्निकलमध्ये बघा एन्व्हायरमेंटल सायन्स आणि green building and energy conservation हे जे आहे NMMC ला ॲडिशनल टॉपिक आहे. तर ज्यावेळेस NMMC वरती तुम्ही शिफ्ट व्हाल महाट्रान्सकोवरनं, तर हे जे मधले 9 दिवस आहे या मधल्या 9 दिवसामध्ये तुम्हाला काय करावं लागणार, हे सिलेबस थोडासा बघून घ्यावा लागणार, त्याच्यावरती जास्त टेस्ट सोडवावे लागणार. ओके, कारण हा टेक्निकल मधला वेगळा पार्ट आहे. तसंच जर आपण नंतरचे दोन सब्जेक्ट बघितले, न्यूमेरिकल मेथड आणि इंजिनिअरिंग ड्रॉइंग, हे जे आहे हे महाट्रान्सकोला आहे बघा. म्हणजे तुम्हाला सुरुवातीलाच महाट्रान्सको एक्झाम सपोज सिडकोची 5 तारीख नाही आली तर महाट्रान्सकोला तुम्हाला आता इथून जे काही पर्टिक्युलर दिवस शिल्लक राहिलेले आहेत, ओके, तर त्याच्यामध्येच तुम्हाला हे दोन्ही टॉपिक टेक्निकलचे करावे लागणार आहे, कारण हे बाकीचे एक्झामला नाही. म्हणजे एकदा तुमचा 6 तारखेचा महाट्रान्सकोचा पेपर संपला की हे विषय साईडला पडतील, तुम्हाला मग हे विषय करावे लागतील. ओके, ॲडिशनल टॉपिक वरती रिव्हिजन किंवा जर गरज पडली तर ॲडिशनल रीडिंग. नॉन टेक्निकल मध्ये हे चारही जे सब्जेक्ट आहेत हे फक्त आणि फक्त MIDC ला आहे आणि MIDC ची एक्झाम आपण डिस्कस केली सगळ्यात शेवटी आहे, त्याच्यामुळे आता इकडे या पर्टिक्युलर पार्टला हात लावायचा नाही. ज्यांनी फक्त MIDC चा फॉर्म भरलाय ते ही पर्टिक्युलर टॉपिक करू शकतात. ओके, तर हे जे कॅलेंडर आहे या कॅलेंडरनुसार तुम्हाला टॉपिक ॲडिशनल जे आहेत ते करावे लागणार आहे. आता काही महत्वाच्या गोष्टी असतात, प्रत्येकाचा पॅटर्न वेगळा असतो. बरेचसे जे विद्यार्थी सक्सेस होतात, सक्सेसफुल होतात, त्यांच्यानुसार काही टिप्स असतात. त्या पर्टिक्युलर काय पार्ट आहे तर एक 80-20चा फॉर्म्युला आपण यूज केला पाहिजे. आता 80-20चा फॉर्म्युला म्हणजे काय, तर स्पेसिफिकली 20% टॉपिक असे पॉइंट आउट करायचे की ज्याच्यामध्ये तुम्हाला 80% रिझल्ट हा मिळेल. म्हणजे तुमची ॲक्युरेसी चांगली आहे, तुमचं रिडिंग चांगलं आहे, तुम्हाला हँड आहे त्या पर्टिक्युलर टॉपिकवरती आणि तुम्हाला माहिती आहे की या सब्जेक्टमधला या टॉपिकवरचा कुठलाही क्वेश्चन आला तर मी 100% ॲक्युरेट सोडवणार, बरोबर आहे. तर त्या पद्धतीने महत्वाचं आहे की apply the 80-20 rule, focus on 20% topic that yields 80% result. प्रत्येकाचा हँड्स वेगवेगळा असणार आहे, प्रत्येकाचे स्ट्रेंथचे सब्जेक्ट वेगळे असणार आहे. ओके, एक ओव्हरलुक करायचंय. कशावरती ओव्हरलुक करायचंय की मागच्या एक्झाम जे झालेले आहेत, आम्ही नेहमी विद्यार्थ्यांना सांगतो TCS च्या सगळ्या तुझ्या रिस्पॉन्स शीट आहेत त्या डाउनलोड करायच्या, प्रिंट करायच्या, त्याच्यात काय चुकलं हे एवढं बघायचं आणि त्याच्यावरनं अभ्यास करायचा. तर एक ओव्हरलुक तुम्ही घेतला पाहिजे, अनालिसिस तुम्ही केलं पाहिजे, म्हणजे त्या चुका परत रिपीट होणार नाही आणि त्याच पर्टिक्युलर क्वेश्चन मधले जे ऑप्शन्स आहेत त्याच्यावरनं काही क्वेश्चन्स येण्याचे चान्सेस असतात. ओके, आणि जे काही पर्टिक्युलर तुम्ही फोकस केलेला आहे 20% वरती आणि ज्या पद्धतीने तुम्ही काम करणार आहात त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, त्या पद्धतीने तुम्हाला प्लॅनिंग करायचं आहे, टाइम अलॉकेट करायचे आहे. तुमची स्ट्रेंथ ज्याच्यावरती आहे तिथे तुम्हाला कमी वेळ लागेल रिकॉलिंगला, रिव्हिजनला, स्कॅनिंगला, एक्झिक्युशनला, आणि जिथे थोडंसं डिफिकल्टी लेवल वाटतं तिथे मे बी थोड्या वेळेत जास्त पॉईंट तुम्हाला काय करावं लागेल, स्पेसिफिकली तुम्हाला ॲडिशनल मेहनत घ्यावी लागेल. आता ॲडिशनल सब्जेक्ट प्रिपरेशन डेफिनेटली मी जसं तुम्हाला सांगितलं सिडकोमध्ये कुठलंही ॲडिशनल टॉपिक नाही आहे.
cidco कुठलाही ॲडिशनल टॉपिक नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला जे काही टेक्निकल आहेत तुमचे आणि जे स्पेसिफिक पर्टिक्युलर पार्ट आहे त्याच्यावरती रिवाईज करावा लागेल आणि तुम्हाला MCQ solve करावा लागेल. पण तेच जर महाट्रान्सको जी 6 तारखेची एक्झाम आहे याच्याबद्दल जर बोललं तर त्याच्यामध्ये टेक्निकलमध्ये दोन ॲडिशनल विषय आता मी जसं सांगितलं तुम्हाला. ओके, तर याच्यामध्ये काय आहे तुमचे इंजिनिअरिंग ड्रॉइंग आहे, न्यूमेरिकल मेथड आहे, हे टॉपिक आहेत. तर हे जे टॉपिक आहेत तुम्हाला हे मधल्या पर्टिक्युलर बेस पिरियडमध्ये करावं लागेल. जर cidcoची एक्झाम आली नाही तर डायरेक्टली तुम्हाला महाट्रान्सकोचा तुम्ही स्टडी करताय म्हणजे मग तुम्हाला ह्या पर्टिक्युलर सब्जेक्टचं रिव्हिजन असेल किंवा ॲडिशनल रिडिंग असेल किंवा प्रिपरेशन आहे हे ॲडिशनल टॉपिकचं, हे करावंच लागेल कारण त्याला वेटेज असणार. ओके, तर follow same revision strategy and test solving for remaining subject. हे ॲडिशनल टॉपिक करायचे आणि राहिलेले जर टॉपिक तुम्ही करतच आहात जे सगळ्यांना कॉमन आहेत. त्यानंतरची एक्झामिनेशन NMMC ची जी आहे महाट्रान्सको झाल्यानंतर एक साधारणतः आपण सुरुवात बघितलं तर 8 दिवस म्हटलं होतं तिकडे, पण जो स्पॅन बघितला तर प्रत्येकाची शिफ्ट वेगळी येणार, तर 10 ते 12 दिवस आपल्या हातामध्ये आहे असं आपण कन्सिडर करायचं आणि त्या केसमध्ये तुम्हाला NMMC साठी प्रिपरेशन करावं लागेल. जसं मी याच्यामध्ये स्पेसिफिकली सांगितलंय की NMMC साठी green building, energy conservation, environmental science हे टॉपिक ॲडिशनल आहेत, तर ते टॉपिक तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्या पर्टिक्युलर पिरियडमध्ये करावे लागणार आहे. ओके, हा सब्जेक्ट असेल किंवा ॲडिशनल कुठलेही टॉपिक्स असतील, येते लक्षात? ओके, आणि याच्यामध्ये तुम्ही केलेल्या शॉर्ट नोट्स, तुम्ही केलेली ब्रेन मॅपिंग, तुम्ही केलेल्या रिवाईज करताना काही नोटेशन लिहिलेल्या आहेत नोट्सवरती, याच्यावरती एक फायनल रिव्ह्यू फास्टमध्ये तुम्हाला घ्यावं लागणार आहे. तसंच MIDC मधले जे ॲडिशनल टॉपिक्स आहेत ते सुद्धा आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे, कारण आपल्याला जवळपास एक 18 दिवस मिळणार आहे तुम्हाला MIDCच्या एक्झामिनेशन आणि NMMCच्या एक्झामिनेशनमध्ये. तर MIDC मध्ये नॉन टेक्निकलमध्ये जास्तीत जास्त त्यांनी पार्ट टाकलेला आहे. MIDC act असेल, RTI असेल, RTS असेल आणि त्याच्या व्यतिरिक्त ॲडिशनल पर्टिक्युलर जे ऍक्ट्स आहेत ते त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. आणि हे ऍक्ट्स एवढे सोपे नाही आहेत आणि गेम चेंजर ठरणार आहेत एक्झामिनेशनसाठी. त्याच्यामुळे तुम्हीही ज्यावेळेस तुम्ही MIDC वरती शिफ्ट व्हाल तर त्यावेळेस सुरुवातीच्याच काळामध्ये तुम्हाला MIDC act वरती जास्त फोकस करणं गरजेचं आहे. आणि त्याच वेळेला जे कॉमन टॉपिक आहेत, टेक्निकल टॉपिक आहेत, बाकीचे टॉपिक्स आहेत, हे सुद्धा तुम्हाला रिवाइज करावं लागणार आहे. सायमल्टेनियसली रिव्हिजन जे आहे कॉमन सिलेबसला ते तुम्हाला करावीच लागणार आहे. ओके, MIDCचा आपला ऍक्टचा जो पर्टिक्युलर रेकॉर्डेड सेशन आहे ते तुम्ही कदाचित परचेस केलं असेल, नसेल तर तुम्ही करू शकता. ओके, सगळ्यात महत्त्वाचा विद्यार्थी मित्रांनो, सिलेक्टेड आणि नॉन सिलेक्टेड कॅन्डिडेटमध्ये जे स्टडी मटेरियल वापरतात, जे मेथडॉलॉजी वापरतात किंवा जे टूल्स वापरतात सक्सेस होण्यासाठी ते खूप महत्वाचे आहेत. एक लक्षात घ्या, तुमच्या स्टँडर्ड नोट्स एकतर स्पेसिफिकली कुठल्या तरी परचेस केलेल्या त्या नोट्स असेल, त्याच्यावरनं कन्वर्ट केलेल्या तुमच्या हँड रिटन नोट्स असेल, तर हे खूपच महत्वाचं आणि राईट टूल असलं पाहिजे. ओके, जसं मी नेहमी सांगतो की स्टडी मटेरियल हे युनिक असलं पाहिजे, मल्टिपल रिडिंग झाले पाहिजे. आपलं काय होतं की मल्टिपल स्टडी मटेरियल असतं एकाच टॉपिकचं आणि सिंगल रिडिंग करत बसतो आपण. ओके, PYQ सगळ्यात महत्वाचं आहे. मी तुम्हाला सांगितलं TCS जे मिळतं आपल्याला त्यांच्या रिस्पॉन्स शीट ह्या तरी तुमच्याकडे असल्याच पाहिजे, त्याच्यातनं तुम्ही तयारी करू शकता. फ्लॅश कार्ड असेल for memory, simple brain mapping असेल, आपले फॉर्म्युला शीट, डेफिनेशन शीट सारखे पर्टिक्युलर ॲप असतील. ओके, तर सगळ्यात महत्वाचं की टाइम मॅनेजमेंट हा पार्ट आहे. प्रत्येक वेळेस एक्झाम देताना तर टाइम मॅनेजमेंट आवश्यक आहेच आहे, त्याच्या अगोदर तुम्ही तयारी करताना सुद्धा तुमचं नियोजन एकदम परफेक्ट असलं पाहिजे. आणि अनइसेन्शियल मटेरियल आहे, काही गरज नसताना नुसतं घेऊन ठेवलेलं आहे, खूप साऱ्या PDF पडून आहेत, तर हे जे आहे हे अवॉइड करा. कारण बऱ्याचदा एकाच टॉपिकवरच्या 17 टाईपच्या नोट्स कुणीतरी दिल्या म्हणून आपण घेत असतो. एक फाइंड आउट करा, युनिक आयडेंटिटी केली त्याची की तेच मल्टिपल टाइम रिडिंग करा. ओके, डेली एक व्ह्यू असला पाहिजे, एक प्लॅन असला पाहिजे. साधारणतः रिवाइज जे आहे कोर सब्जेक्ट ते तुम्हाला करावे लागणार आणि त्याच्यावरती तुम्हाला टेस्ट काय करावं लागणार, द्याव्या लागणार. जे तुमचा वीक एरिया आहे त्या वीक एरियावरती काम करा. कारण काय होतं की वीक एरिया स्पेसिफिकली रेक्टिफाय केला तर तो स्ट्रॉंग मध्ये कन्वर्ट होतो. मॉक टेस्ट आहे, पण मॉक टेस्ट देण्यामागचं स्पेसिफिकली कारण समजून घ्या. मॉक टेस्ट मध्ये काय बरोबर आलं हे महत्वाचं नाही, तुमचं काय चुकलंय, काय सिली मिस्टेक झाल्या त्याच्यावर अनालिसिस करणे हे खूपच महत्वाचं आहे. फुल सिलेबस टेस्ट रेस्ट्रिक्टेड द्यायच्या आणि सब्जेक्ट वाईज सुद्धा मिक्स टेस्ट सुद्धा द्यायच्या. ओके, पॅटर्न नुसार. आणि क्विक रिव्हिजन, फॉर्म्युला शीट आणि प्रॉपर झोप हे महत्वाचे पॉइंट्स तुम्हाला लक्षात घ्यावे लागतील. साधारणतः 2 तास प्रत्येक सेशनचं एक 2-2 तासाचं तुम्ही स्लॉट करू शकता. 2 तासाचा अभ्यास, 2 तासाचा स्टडी, 2 तासाचे रिव्हिजन जे काही झालं त्याच्यानंतर एक साधारणतः 15 ते 20 मिनिटं, अर्धा तास हे तुम्ही ब्रेक घेतला पाहिजे, म्हणजे त्याच एनर्जीनी परत दुसऱ्या टॉपिकवरती आपण जाऊ शकतो. तर 2 मेजर सब्जेक्ट पर डे तुम्ही घ्या, 1 तासाची त्याच्यावरती रिव्हिजन करा, एक मॉक टेस्ट डेली सोडवा आणि प्रत्येक स्लॉट झाला म्हणजे 2-2 तासाचा, जसं मी आता सांगितलं तसं एक साधारणतः 20 ते 30 मिनिटाचा ब्रेक तुम्ही घेऊ शकता, ज्याच्यामुळे तीच पर्टिक्युलर एनर्जी रिटेन तुमची राहते. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं की मल्टीटास्किंग टाळा. मल्टीटास्किंग का टाळा? कारण असं वाटतं की हा एक टॉपिक आहे, त्याच वेळेस दुसरा एक टॉपिक घेतलाय, नॉन टेक्निकलचं मी काहीतरी बघतोय, मध्येच कुठले तरी MCQ solve करतोय. मल्टीटास्किंग अवॉइड करा आणि टाइम बाउंडिंग ऍक्टिव्हिटी ठेवा. प्रत्येक गोष्टीला जो फिक्स टाइम दिला तेवढ्याच टाइमवरती काम करा. आता याच्यामध्ये एक स्पेसिफिकली एक पर्टिक्युलर आयडिया सुद्धा आहे की एक पर्टिक्युलर फिक्स टायमिंग चे स्लॉट करा, मोठ्या टायमिंगला छोट्या छोट्या स्लॉटमध्ये डिवाइड करा आणि तेवढ्याच टाइम पुरतं टार्गेट करा. म्हणजे बऱ्याचदा आपण क्रिकेट मॅच मध्ये बघतो बघा की 50 त्याला म्हणतो ओव्हरची जरी मॅच असेल तर 10-10च्या ओव्हरच्या स्लॉट्समध्ये चेक करतात आणि त्यानुसार ते ऍक्टिव्हेट करतात, तसंच इथे करायचंय. मॉक टेस्ट ज्या आहेत त्या फुल मॉक टेस्ट 3 ते 4 तुमच्या पर वीक असल्या पाहिजे, चांगल्या क्वालिटीचे असल्या पाहिजे, चॅट जीपीटी वाल्या नसल्या पाहिजेत आणि ऑथेंटिक सोर्स मधल्या असल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाचं की टेस्ट दिल्यानंतर रिव्ह्यू, अनालिसिस, काय चुकलं काय बरोबर आहे हे बघायचंच आहे तुम्हाला. आणि ॲक्युरेसी should be 100%. Attempt थोडा कमी असला तरी चालेल, जर निगेटिव्ह मार्किंग नसेल तर अटेम्प्ट सुद्धा 100%च असायला पाहिजे. टाइम परफेक्ट असला पाहिजे, सिली मिस्टेक कुठल्याही झाल्या नाही पाहिजे. आता काय करायचं काय नाही करायचं हा खूपच महत्वाचा भाग आहे. डे बाय डे याच्यामध्ये आपण चुकतो, तर रिव्हिजन वरती फोकस करायचा आणि मेंटेन करायची तुमची कन्सिस्टन्सी, तुमचं काम त्याच्यावरती खूप महत्वाचा पार्ट आहे. नवीन टॉपिक कुठलाही डायरेक्ट सुरू करायचा नाही. टाइम स्लॉट व्यवस्थित अवेलेबल असेल, जर पिरियड तेवढा अवेलेबल असेल तरच सुरुवात करायचं, जर इसेन्शियल असेल तरच सुरुवात करायचं. Start new topic or compare with others हे करायचं नाही. ओके, एक्झामच्या अगोदरच्या दिवसाच्या टिप्स तर आपले वेगवेगळे व्हिडिओज असतातच असतात, हे सगळं तयारच करून ठेवायचं. ओके विद्यार्थी मित्रांनो, मल्टीटास्किंग टाळा, अनालिसिस सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तुमचं एक कॅलेंडर तयार करा ज्याच्यावरनं तुम्हाला कळेल की आपल्याकडे किती वेळ शिल्लक आहे. परत एकदा ऑनलाईन आणि ऑफलाईन बॅच अवेलेबल आहे ऑल डिरेक्ट रिक्रुटमेंटच्या. ओके, आणि तुम्ही माहिती घेऊ शकता पुण्याला मानकरवाडा, पत्रमारुती चौक, नारायणपेठ, पुणे येथे येऊन किंवा नाशिकला सुद्धा तुम्ही बघू शकता. आता ज्या एक्झाम्स आहेत MIDCच्या ऍक्ट्स वरती फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये हा कोर्स आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 20 मार्क्सची कंप्लीट तयारी करून घेतल्या जाईल. आता हा जो पार्ट आहे हा वेगळा ऍडिशनल टॉपिक आहे, सेपरेट 99 रुपयामध्ये. त्यानंतर NMMC ची टेस्ट सिरीज आहे बघा, 3 फुल सिलेबस टेस्ट फक्त 99 रुपये. cidco एक्झामिनेशनसाठी 5 फुल सिलेबस टेस्ट आणि तसेच टॉपिक वाईज असे एकूण 1000 क्वेश्चन्स त्या एका टेस्टमध्ये आहे आणि हे फक्त 199 रुपयांना मिळणार आहे तुम्हाला. आणि महाट्रान्सकोसाठी 99 रुपयाला तुम्हाला परत 3 टेस्ट ह्या काय मिळणार आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की खूप चांगल्या पद्धतीने प्लॅनिंग करावं लागणार आणि त्याला एक्झिक्यूट करावं लागणार. या व्हिडिओमध्ये काहीही इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल, एखादी गोष्ट आवडली असेल, नसेल आवडली तर कमेंट सेक्शनमध्ये टाका, जर आवडली असेल तर पक्क अप्रिसिएट करा, तुमच्या 5 मित्रांना ही लिंक शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.